हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. मी Seema, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आता दिवाळी खूप जवळ आलेली आहे. ॲक्च्युली ते खूप अगोदरच मला हा DIY तुमच्यासोबत शेअर करायचा होता. म्हणजे मी DIY घेऊन आली आहे आज तुमच्यासाठी. तर लवकर करायचा होता, पण तब्येत जराशी मध्येच बिघडली, त्यामुळे थोडंसं लेट होत आहे. पण ठीक आहे, बेटर लेट दॅन नेवर. तर आता आपण मी करायला घेते. तर माझा आजचा DIY असणार आहे रेडीमेड रांगोळी. तर मी वुलन रांगोळी बनवणार आहे, तर ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ॲक्च्युली माझाही हा पहिलाच प्रयत्न आहे, मी काही ह्याच्या आधी कधी बनवलेली नाही. पण सध्या आता ह्या खूप अशा बाजारात विकायला आलेल्या आहेत ना, आणि व्हायरल पण झालेल्या आहेत भरपूर ह्या रांगोळ्या. तर म्हटलं असं विकत विकत घेण्यापेक्षा स्वतः करण्याची मजा काही वेगळीच असते ना. आणि असं वाटलं, कुठेतरी कॉन्फिडन्स वाटला की मीही करू शकते, म्हणून मग म्हटलं चला ट्राय करूया. आणि हाच प्रयत्न तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते मी, कसं बनवते ते तुम्ही सुद्धा बघा. तर त्याच्यासाठी सगळी सामानाची तयारी मी ऑलमोस्ट करून ठेवलेली आहे. अजून काय अधेमध्ये लागलंच समजा तर आणावं लागेल, पण बहुतेक मी सगळं घेऊन आलेली आहे. तर मी पहिले तर तुम्हाला दाखवते मी काय काय आणलंय त्यासाठी. तर इथे असं डायनिंग टेबलला मी सज्ज केलेलं आहे माझ्या कामासाठी, आणि त्यासाठी मला लागणार आहे हॉट ग्लू गन. तर हॉट ग्लू गन घेऊन ठेवलेली आहे, एक स्केल घेतली आहे. हे रेक्झिन मी आणलेलं आहे. ह्याला रेक्झिन किंवा लेदरसुद्धा म्हणू शकता. हल्ली मार्केटमध्ये मिळतं आहे, कारण की ह्या रांगोळ्या आता खूप पॉप्युलर झालेल्या आहेत. बऱ्याचशा गृहिणी घरी ह्या रांगोळ्या बनवत आहेत, तर त्या ह्याच्याने आता दुकानातसुद्धा हे मिळायला लागलेलं आहे. तर ॲक्च्युली ना ह्याची जी बॅक साईड असते ना, असा हे रेक्झिन असं तुकड्यांमध्ये सुद्धा मिळतं आणि मोठं पण मिळतं. तर हा एक तुकडासुद्धा आणलेला आहे आणि मोठंसुद्धा आणलेला आहे मी. हे बघा, हे असं आहे. तर ही साईड आपण बाहेरची साईड म्हणून ठेवायची, म्हणजे दिसायला चांगलं दिसेल. आणि ही आतली बाजू आहे ना, ती आपल्याला सगळी भरायची आहे. तर ह्याच्यावर ड्रॉ करायचं आहे आपल्याला. तर ह्याच्यावर ऑलरेडी डिझाईन आहे. तर हल्ली ना प्लेनमध्ये पण मिळतात, पण मला ते तसं नाही मिळालं, मला हे असंच रेक्झिन मिळालं आहे. तर मग जे मिळालं ते मी घेतलं आहे. आता ह्याच्यावरच ड्रॉ करू. कैची घेतलेली आहे मापासाठी ना, मला असे सर्कल्स ड्रॉ करायचे, त्यासाठी मी ही झाकणी घेतलेली आहे आपली नेहमी रेग्युलर. तुम्ही काही असं राऊंड आकाराचं काही घेऊ शकता. तर अशी ताटली घेतलेली आहे, पेन, पेन्सिल, मार्कर अशी सगळी तयारी केलेली आहे. आणि ह्यासाठी मेन म्हणजे लागणार आहे ते म्हणजे वूल. तर ते वूलसुद्धा मी घेऊन आलेली आहे. हे बघा, हे असे कलर आणलेले आहेत वूलचे.
हे बघा, तर असं वूल आणलेलं आहे मी. आणि हे काय ना, एवढा एवढा अख्खा बंचच आपल्याला घ्यावा लागतो, तर म्हणून मी आता हे 4 कलर मी आणलेले आहेत. बघू, मला हे 4 कलर आवडले, त्यातल्या त्यात म्हटलं ह्या 4 कलर्सच काहीतरी बनवूया ह्या 4 कलरमध्ये, कारण का मला काही जास्त नाही बनवायचं आहे, 1-2 पट्ट्या बनवणार आहे, तर त्याच्यासाठी हे 4 कलर मला बास होतील. उगाच जास्त घेऊन काय आहे ना, ते पडून राहणार घरामध्ये. आणि मग बघू उरलेल्या ह्याच्यात पण मी छोटं मोठं काहीतरी करेनच, समई आसन वगैरे असं बऱ्याचशा आयडियाजनी आपण ते करू शकतो आणि ही वूल संपवून टाकू शकतो. तर तसंच करेन. आता तुमच्यासोबत किती काय काय शेअर करेन मला माहिती नाही, पण आता ही एक आयटम तरी मी बनवून तुम्हाला दाखवणार आहे आणि दुसरे काही बनवून झाल्यानंतर तुमच्यासोबत शेअर करीनच, तुम्हाला दाखवेनच. चला तर मग आता सुरू करूया. तर पहिली सुरुवात तर आहे ह्या रेक्झिनवर आपल्याला जे काही डिझाईन बनवायचं आहे ना ते ड्रॉ करायचं आहे. तर हा नाही, मी ॲक्च्युली असं पट्टा बनवणार आहे. मला कुठे ठेवायचं आहे वगैरे ते तुम्ही दिवाळीत बघालच, मी कसं सजवणार आहे ते तुम्हाला कळेलच, कारण का ह्या दिवाळीसाठीच करते. म्हटलं चला बनवून बघूया थोडंसं काहीतरी. तर असं क्रिएटिव्ह असं काही काही करायला मला खूप जास्त आवडतं. तर माझ्या आवडीनुसार मी आता ह्यावर्षी हे सगळं वूलची रांगोळी करायला घेते. चला तर म्हटलं तुमच्यासोबत सुद्धा शेअर करूया कशी बनवते, आणि खूप सोपी आहे, काहीच अवघड नाही आहे ह्याच्यामध्ये ॲक्च्युली. तर तुम्हीही म्हणू शकता, अगदी दिवाळीच्या 2 दिवस अगोदर सुद्धा बनवायला घेऊ शकता. म्हणजे सगळा तुमचा साफसफाई, फराळ वगैरे सगळं झाल्यानंतर सुद्धा तुम्ही बनवायला घेऊ शकता. एकदा बसलं का थोडंसं फक्त टाईम द्यायला पाहिजे आणि पेशन्स पाहिजे तुमच्यामध्ये, कारण का थोडा वेळ द्यावा लागतो ह्या सगळ्या गोष्टींसाठी. बाकी कठीण तर काहीच नाही आहे, खूप सोपं आहे, ते तुम्हाला आता बघताना कळलेलंच. तर मला जेवढा पट्टा बनवायचा आहे ना तेवढा आकाराचा पट्टा मी रेक्झिनचा कट करून घेतलेला आहे. तर साधारण एवढा मला हवा आहे. तर ही बाजू आहे ना, आता ही उलट करायची आहे आणि ह्या बाजूला आपल्याला जे डिझाईन हवं आहे ना ते ड्रॉ करायचं आहे. तर मी ऑलरेडी थोडंसं, म्हणजे मी म्हटलं ना, ही ताटलीच्या आकाराने मी असं ताटलीच्या साह्याने काही सर्कल्स वगैरे असे बरोबर मेजरमेंटने असे ड्रॉ करून घेतलेले आहेत, म्हणजे मला जे डिझाईन हवं होतं ते. तर तुम्हाला हे दिसणार नाही म्हणून मी तुमच्यासाठी हे पेनाने त्याला परत एकदा ड्रॉ करून घेते. तर ॲक्च्युली मी मार्कर पेन वापरते त्यासाठी. तर डिझाईन सिलेक्ट करताना ना जरा सोपं साधं असं डिझाईनच सिलेक्ट करा. मी सुद्धा पहिल्यांदाच बनवते, त्यामुळे असं सोपं असंच डिझाईन सिलेक्ट केलेलं आहे, तर जेणेकरून ह्याच्यामध्ये ना लोकर भरायला आपल्याला इझी पडेल, जास्त कठीण जाणार नाही. तर असंच डिझाईन तुम्ही पण सिलेक्ट करू शकता. तर हे अशा प्रकारचं डिझाईन मी ड्रॉ केलेलं आहे.
तर आता डिझाईन ड्रॉ केल्यानंतर एक थोडासा पट्टा वरचा रिकामा राहिलेला आहे, तो मी कापून टाकते आणि मग तो पट्टासुद्धा मी यूज करेन असा विचार चालला आहे माझा. आता बघते, करत करत जाईन आणि मग काय सुचेल तसं करत जाईन.
तर हा जो उरलेला पट्टा आहे ना, तो मी असा ह्या डिझाईनच्या इथे खाली घेईन आणि यालासुद्धा वूल लावून टाकेन.
तर आता हे जे छोटे छोटे सर्कल्स आहेत ना, त्याच्यामध्ये मी ब्लॅक कलरची वूल लावून टाकते. तर बघू जसं सुचतंय तसं मी करत जाणार आहे आणि जे कलर आहेत अवेलेबल त्याच्यामध्ये मी माझं डिझाईन रेडी करणार आहे. अगदी म्हणजे कॉन्फिडन्स आलेला आहे थोडासा, बघू आता कसं होणार आहे मला माहिती नाही, आउटपुट काय निघतंय माहिती नाही, पण ठीक आहे, करत जायचं, छानच दिसणार आहे एवढं तर माहिती आहे नक्कीच. कारण का मी सुद्धा हे पहिल्यांदाच करते, पण ठीक आहे पहिल्यांदाच करते, पण आता करायला तर घेतलं आहे ना, आता एवढा खर्च तर केला आहे, वूल वगैरे सगळं लेदर हे ते सगळं घेऊन आली आहे, तर आता करावं तर लागणारच आहे, त्यामुळे मग करणार, करूनच राहणार. बघू जे काय होईल ते होईल, तर आउटपुट आपल्याला दिसेलच पुढे जाऊन कसा होणार आहे ते. आता ब्लॅक कलरची वूल माझी लावून झाली आहे, आता त्याच्याभोवती मी ऑरेंज घेते. तर ब्लॅकसोबत ऑरेंजचं कॉम्बिनेशन छान वाटेल ना, आणि त्या ऑरेंजच्या शेजारी नंतर मग ग्रीन घेतलं तर अजून छान वाटेल. असं थोडेसे कलर कॉम्बिनेशन्स वगैरे आपल्याला माहिती असतातच ना, त्याप्रमाणे करत जायचं. म्हणजे कसं झेंडूची फुलं वाटतील, पानं वाटतील. आणि ही वूल पण ना आता मार्केटमध्ये नवीन आलेली आहे, छान वाटते अगदी. ते असे आपण झेंडूच्या पाकळ्या वगैरे अशा कट करून टाकतो ना, अगदी तशीच दिसते, मस्त वाटते अगदी. तर करता करताच मला असं छान वाटत होतं, म्हटलं चांगलंच होणार आहे. कारण का बघा ना, एवढं असं आता मी बनवलं आहे ते सुद्धा छानच दिसतंय ना. तर ही वूल ना आता नॉवेल्टी स्टोर्स वगैरे तुमच्याकडे असतील किंवा बाकीसुद्धा अशी म्हणजे काही दुकान असतात ना जिथे वूल वगैरे मिळतात, सुई धागे वगैरे असं बरेचशी अशी नॉवेल्टी टाईपची म्हणजे जे मिळतात ना सामान, तर त्यांच्या दुकानांमध्ये तुम्हाला ही वूलसुद्धा आता सहजपणे मिळून जाईल. ही नवीन प्रकारचीच आली आहे वूल, पहिले ही अशी वूल नव्हती मिळत, ही आता नवीनच प्रकार आलेला आहे. तर हीच वूल वापरा हां, हीच चांगली दिसते, कारण का साधीवाली घेतलीत ना तर हा लूक येणार नाही त्याच्याने, हा गेटअप येणार नाही, त्यामुळे ही अशाच प्रकारची वूल वापरा. तुम्हाला दिसतच असेल असे खूप असे कात्र्या कात्र्या असे केस केस असलेली ही वूल आहे, तर त्यामुळे ती अशी मस्त फ्लफी दिसते आणि ते जे जे काही आपण रांगोळी करतो ना ती अशी मस्त उठून दिसते त्याच्यामुळे.
तर आता तुम्ही बघतच आहात किती सोपी आहे ही रांगोळी बनवणं. एका हाताने ग्लूगन एकदा हीट झाली ना का एका हाताने ग्लू लावत जायचा आणि दुसऱ्या हाताने ती फक्त अशी लपेटत जायची आहे, त्याच्यावर चिकटवत चिकटवत जायची आहे वूल. बस, एकदम सोपं आहे, जास्त कठीण असं काही नाही आहे. आणि ग्लूगन वापरलीत ना तर तीच बेस्ट राहील, म्हणजे माझ्या एक्सपिरियन्सनुसार मी तुम्हाला सांगते, ग्लूगनच बेस्ट राहील. बाकी दुसरे ॲडेसिव्ह वगैरे मला माहिती नाही इतकं त्याच्याने चिपकून राहील की नाही, पण ग्लूगनचा रिझल्ट खूप चांगला येतो, त्यामुळे ग्लूगनच वापरा, ग्लूगनच मी रिकमेंड करेन वापरण्यासाठी. आणि अगदी सोपंही पडतं, एका हाताने ग्लूगन लावत जायची आणि दुसऱ्या हाताने वूल आहे ती चिकटवत जायची. चला तर आता ह्याच प्रकारे मी बाकीचे सर्कल्ससुद्धा करून घेते. बघा, बोलता बोलता झालंसुद्धा. नाही नाही, तसं नाही आहे, थोडासा टाईम द्यावा लागतो.
आता ही जी साईड आहे ना, हे जे गॅप आहेत ना ते मला ह्या ग्रीन कलरनी भरून काढायचे. तर आता हे म्हणजे अशी झेंडूची फुलं आणि पानांनी डेकोरेट केल्यासारखं वाटेल.
तर किती साऱ्या आयडिया आहेत ना माणसांकडे खरंच. म्हणजे मला अक्षरशः कधी कधी विचार केला तर असं वाटतं दर दिवाळीला काही ना काहीतरी नवीन आहेच, काहीतरी नवीन काहीतरी मार्केटला येतंच किंवा आपण नवीन काही ना काहीतरी करतोच घरामध्ये. आता ह्या वर्षी तर माझ्या डोक्यात इतकं सारं आहे ना, हे करायचं आहे ते करायचं आहे, हळूहळू तुम्हाला त्याचे ब्लॉगसुद्धा येतीलच. 3-4 आयटम तर करायचे ठरवलेच आहेत मी. आता बघू काय जे जे करेन ते तुमच्यासोबत मी शेअर करेनच.
तर हे बघा किती पटापट तयार झालेली आहे आणि छान दिसतं ना. एकदा ग्लूगन तापली ना का मग फटाफट तयार होते आणि किती छान दिसते बघा. कलर्स तुम्हाला जवळून कळतील, खूप छान वाटतात, खूप मस्त वाटते. आता हे जे उरलेले तुकडे आहेत ना हे ते आपल्याला कैचीने कापून टाकायचं आहे, म्हणजे त्याला असं मस्त राऊंडमध्ये कट करून घ्यायचं आहे. तर आता हा पट्टा तर रेडी आहे आपला. आता हा एक अजून एक पट्टा मी तयार करून घेते, म्हणजेच ह्याच्यातलं रेक्झिन उरलेलं ना तर ते सुद्धा आता मी फुकट जाऊ देणार नाही आहे, त्याच्यामध्ये सुद्धा काहीतरी रेडी करते, म्हणजे हा असा तो अटॅच करून आपल्याला ठेवता येईल रांगोळी. तर आता बघू जसं जसं डोक्यात येत आहे ना तसं तसं करत जाते एक एक.
तर अशी ही आपली इन्स्टंट रांगोळी तयार होते. इन्स्टंट म्हणजे परमनंटच म्हणा ना, म्हणजे आपल्याला प्रत्येक वेळी रांगोळी काढत बसायला नको. आणि मेन म्हणजे ना सर्व्हिस वगैरे करणाऱ्या बायकांना बरं ना, ऑफिसला जायचं असतं, घरातली कामं असतात, त्यामध्ये रांगोळी वगैरे काढत बसा, इतकं झंझट नकोच असतं. तर ही अशी रांगोळी असेल ना आपली, पटकन एक पट्टा टाकला, एखादा पॅच टाकला का रांगोळीची रांगोळी पण झाली आणि सणसुद्धा साजरा झाला, हो की नाही. तर आता मी सुद्धा ॲक्च्युली घरामध्ये टाकण्यासाठी ही रांगोळी केली आहे, घरात म्हणजे काय आहे ना, बाकी रांगोळी वगैरे काढली का कचकच होते, घरात खूप पसारा होतो आणि एवढं प्रत्येक वेळी वाकून काढत बसा ते सुद्धा हल्ली काय मला एवढं जमत नाही आणि कामही बाकी तर भरपूर असतात, त्यामुळे मग ही अशी इन्स्टंट रांगोळी मस्त. आता आपली ही रांगोळी न कोणी पुसणार न कोणी विस्कटणार, त्यामुळे ते टेन्शन आता संपलेलं आहे.
तर रांगोळी खूप छान झालेली आहे. बराच वेळ मी करते, मला वाटतं जवळजवळ 1-1.5 तास झाला असेल मला मी हे सगळं करते, पण खूप छान झाली आहे, खूप आवडली. आणि तुम्हाला असं वाटलं ना मध्ये मध्ये काही गॅप दिसत आहेत वगैरे, तर त्याचेच तुकडे छोटे छोटे कापून तुम्ही त्याच्यामध्ये परत थोडेसे छोटे तुकडे करून ते लावू शकता, चिकटवून देऊ शकता. काही दिसत नाही, एकदम ते मर्ज होऊन जातं आणि रांगोळी एकदम छान होते. तर बघितलं ना किती सोपी आहे ही रांगोळी आणि किती छान, आणि फक्त थोडासा वेळ लागतो, थोडंसं पेशन्सनी करावं लागतं. आणि ॲक्च्युली <laughs> ते ग्लूगन अशी प्रेस करून करून माझी बोटं अगदी दुखायला लागलेली आहेत आता, खूप जास्त दुखत आहेत. ॲक्च्युली ते संपत आले ना, त्याच्यातली स्टिक, ग्लू स्टिक असते ना, तर ती संपत आल्यावर मग जास्त प्रेशर द्यायला लागतं आणि त्याच्यामुळे बघा बोटं अशी लाल लाल झाली आहेत, म्हणजे खूप दुखतंय. तर आता तरी मी स्टॉप करते, दुसरं काय बनवायचं ते मी उद्या बघू, उद्या वगैरे ट्राय करेन आणि ते तुमच्यासोबत ते सुद्धा शेअर करेन. तर आता मी तुम्हाला एक ओव्हरऑल लुक देते त्याचं, कशी दिसते माझी रांगोळी ते.
तर आपल्या बायकांना काय आहे ना, एकच काम नसतं ना, एकच काम असतं तर हेच करत बसली असती मी. पण आता मला आठवलं म्हणजे जेवण करायचंच आहे मला, तर पहिले मी जेवण वगैरे सगळं करून घेतलं, आम्ही जेवलो आणि मग परत मी ह्या कामाला लागली आहे बघा. तर जेवण बिवून झाल्यानंतर मग मला एकदा मी असं काही ध्यास घेतला ना एखाद्या गोष्टीचा आणि म्हटलं परत मग ते कंप्लीट केल्याशिवाय मी राहत नाही आणि परत ते नंतर करायला ना मग टाईम भेटत नाही असं होतं. कारण का आपल्याला एकच काम नसतं ना, घरातलं पण सगळं बघायचं आहे, सगळीच कामं आहेत, त्यामुळे मग त्याच्यामध्ये हे एखाद दिवस आपण टाईम काढून करायला घेतो ना, तर तेव्हाच ते कंप्लीट करावं असं माझं तरी मत आहे आणि माझं तसंच होतं. आणि त्याप्रमाणे मी मग रात्री जरा जागूनच हे सगळं कंप्लीट करून टाकलं. म्हटलं आज रांगोळीचं काम हातावेगळं करून टाकूया, आज हे कंप्लीट करूनच राहूया. तर आता हे सुद्धा एक नवीन सर्कल बनवलं, कारण का अजून रेक्झिनचे तुकडे होते ना माझ्याकडे, तर त्याचं मी सर्कल बनवलं आहे. आता हे सर्कल मी कसं वापरीन, काय वापरीन, त्याचे 2-3 असे उपयोग त्याचे मी डोक्यात विचार करून ठेवला आहे. बघू, एखादं लक्ष्मीपूजनाला लक्ष्मी मातेच्या खाली असं अंथरायला होईल, किंवा समई, किंवा असं नैवेद्याचं ताट वगैरे ठेवायला, असं कसंही यूज करू शकतो आपण, किंवा रांगोळी म्हणून खाली आपण टाकूही शकतो.
छान वाटेल. तर आता ही रांगोळीसुद्धा माझी रेडी झाली आहे. तर आता तुम्हाला दाखवतेच कशी झाली आहे ती. तर ही बघा, सुंदर झालं आहे ना. तसं एक मध्ये मस्त फूल बनवलं आहे. जसं सुचेल तसं डिझाईन करत गेली आहे. काय जास्त विचार करत बसली नाही, म्हटलं पटापट आज हे काम मोकळं करून टाकायचं. परत दुसऱ्या दिवशीला दुसरी कामं आहेतच, माझे अजून बरेचसे प्रोजेक्ट आहेत, त्यामुळे आज हे कंप्लीट करण्याचं ठरवलं होतं आणि ते केलं. आणि मी म्हणजे ना इथेच काही थांबत नसते. आता हे तोरण, माझं तोरण म्हणण्यापेक्षा तोरणासारखंच दिसतंय ना, त्यामुळे मी तोरण म्हणते, पण ॲक्च्युली रांगोळीचा पट्टाच येतो. तर आता माझ्याकडे काही मणी वगैरे होते, म्हटलं चला ह्याला पण आपण जरासं सजवून टाकूया. तसे थोडे मणी लावलेत मी, माझ्याकडे होते ते. तर कसं वाटतंय मला कमेंट करून नक्की सांगा. हे असे मणी वगैरे लावून छान वाटतंय ना, म्हणजे मला तरी आवडलं. म्हटलं एक्सपेरिमेंट, पण ती रांगोळी मग जरा कमी वाटते मणी लावल्यामुळे, तोरण जास्त दिसतंय. पण ठीक आहे, जाऊ दे, आता लावले तर लावले, चिकटवले. तर मैत्रिणींनो, कमेंट्स नक्की करत जा. तुमच्या कमेंट्समुळे मला कळतं मी काय जे काही करते ते तुम्हाला आवडतं की नाही आवडतं. आणि खूप मेहनत घेऊन मी हे सगळं करत असते. परत एडिटिंगचं काम नाही आलंच, परत तीसुद्धा मेहनत आहे ती वेगळी. तर कमेंट नक्की करत जा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.